नमस्कार, आपण पाहताय झी चोवीस तास. जसा आम्ही आपल्याला झी चोवीस तासवर शब्द दिला होता की पुणे जमीन गैरव्यवहाराची प्रत्येक आणि प्रत्येक बातमी आम्ही आपल्या समोर आणत राहू, त्यातला प्रत्येक अपडेट आणि प्रत्येक गोष्टीचा आम्ही पाठपुरावा घेत राहू. आणि आज तुम्ही दिवसभर बघितलं असेल की झी चोवीस तासने या बातमीचा पाठपुरावा अजिबात थांबवलेला नाही. यातल्या प्रत्येक घडामोडीला, याच्यातल्या प्रत्येक पात्राला, याच्यातले जे प्रत्येक या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यांची ज्यांची नावं समोर येत आहेत त्यांना आम्ही जाब विचारत राहू आणि जोपर्यंत प्रकरण तडीला जात नाही, तडी जात नाही तोवर आम्ही या संपूर्ण प्रकरणाचा फॉलोअप करत राहू. आज आम्ही आपल्या समोर जो मुद्दा घेऊन येतोय या संपूर्ण प्रकारातला, पुणे गैरव्यवहार प्रकारातला, आज जे आमच्या जी तुमच्या पुढे आम्हाला आज बातमी मांडायची आहे, ही बातमी आहे या प्रकरणातल्या एका प्रमुख आरोपीबद्दल. या संपूर्ण प्रकरणामधल्या प्रमुख आरोपी असलेल्या sheetal tejwani काल आणि आज पुणे पोलिसांसमोर चौकशीसाठी हजर झाल्या होत्या. सगळ्यात पहिले कोणत्याही गुन्ह्यामध्ये पोलिसांनी आरोपीला कसं वागवावं ह्याचे काही प्रोटोकॉल ठरलेले आहेत. पुण्यातल्या जमीन गैरव्यवहारामधल्या आरोपी sheetal tejwani यांच्या चौकशी दरम्यान हे प्रोटोकॉल पाळले गेले आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आज या निमित्ताने इथे उपस्थित राहिलेला आहे. आज त्या ज्या प्रकारे पुणे पोलीस आयुक्तालयात चौकशीसाठी आल्या, त्यांना तो विशेष अभ्यागतांसाठी असलेला जो जी वेटिंग रूम असते तिथे त्यांना बसवण्यात आलं. जनरली तुम्ही सगळ्यांनी कधी ना कधी या प्रकाराबद्दल बातम्या बघितल्या असतील की जेव्हा कुठलाही आरोपी हा चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये येतो किंवा कुठल्याही चौकशीसाठी पोलिसांना सामोरे जातो तेव्हा त्यांना मिळणारी वर्तणूक इथे खरंच या प्रकारची असते का, हे तुम्हाला या आम्ही बातमीतून दाखवणार आहोत. खरं तर आयुक्तालयात ज्याप्रमाणे sheetal tejwani त्या केबिनमध्ये कोचवर बसलेल्या आपल्याला दिसल्या, त्यांना तिथे कोचमध्ये कोचवर तिथे त्या सोफ्यावरती बसायला तिथे त्यांना जागा देण्यात आली. त्यांच्यासोबत तिथले पोलीस आयुक्तालयातले काही कर्मचारी देखील तिथे होते. जवळपास साडेपाच तास ही चौकशी sheetal tejwani यांची सुरू होती. त्यानंतर त्या आयुक्तालयाच्या जेव्हा बाहेर पडल्या तेव्हा माध्यमांचं जाळं तिथे होतं आणि या प्रत्येक वेळेस जेव्हा त्या आतमध्ये आल्या, तिथनं बाहेर गेल्या, झी चोवीस तासने त्यांना आज थांबवून तिथे प्रश्न विचारला. त्यांना या संपूर्ण प्रकाराबद्दल त्यांचं त्यांना आम्ही प्रश्न विचारले, पण अर्थातच आणि अपेक्षितरित्या त्यांनी या कुठल्याही प्रकाराबद्दल बोलणं टाळलं. पण व्ही आय पी ट्रीटमेंट त्यांना का दिली जाते? sheetal tejwani यांच्याबाबत ज्या प्रकारचा संपूर्ण चौकशी सुरू आहे, त्यांना यामध्ये तपासामध्ये दिरंगाई केली जाते का, त्यांना एक प्रकारे ढील दिली जाते का, त्यांना वेळ दिला जातोय का, या सगळे प्रश्न गेले काही दिवसांपासून सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय वर्तुळातून देखील हा प्रश्न इथे उपस्थित केला जातोय. त्यामुळे आज दिवसभरात काय घडलं हे बघूया.